जाऊ द्या ना, माझ्याच घालोय, मीच बांधलं होतं ते. पाहुणे आले, पाहुणे चालले. खाली बम थंडी आहे म्हणून वरत आलो. मस्त ऊन आहे, एकदम कडक, एकदम कडक. ज्याला स्कूलमध्ये टाइम नाही होत आहे का तुला? आबे म्हणते, पाय आमची स्कूलमध्ये चालली ना, आबे म्हणते. मॉर्निंग Bhaiya, good morning Didu. कुठं चालला तू? स्कूलमध्ये म्हणत. स्कूल चले हम. भैया, तू कुठं चालला? ब- तुला तर नेतच नाही ना बम्मास.
तुझ्या हाताने पे.
पोलदी होय का ते? ज्यानं स्कूलमध्ये टाइम नाही होत आहे का तुला? आबे म्हणते, पाय आमची स्कूलमध्ये चालली ना, आबे म्हणते. अरे म्हणत जाय. टोपी धाडली पाय दीदी, टोपी धालती आहे.
टोपी नाही.
अले
<laughs> ती टोपी तर.
<laughs> आले दिदू.
तिला, दीदीला.
तिला म्हणायचं बाबा. ए नोतून आले, नोतून आहे. पप्पी घे दीदीची, पप्पी घे, पप्पी घे दीदीची, पप्पी घे. अले बलिया दीदी, तू घे आता भैयाची. म्हणलं नको बालाकाला आता दोत्याची लायली <laughs> बोबली. म्हणले अच्छा ललून नव्हतं दीदी म्हणणं. छोट्याची बहीण भाऊ काला, छोट्याची बहीण भाऊ. हम्म. पाण्यात खेळू देते म्हणते. <laughs> दसकर थंडी लागते म्हणलं तुला. थंडी, थंडी नाही लागत का थंडी? मग उन्हात जा ना, धुई मग जाय इथून धुई. देऊ का टम पाणी आणून, डब्बा आणून देऊ का? पाणी आणून देऊ का डब्बा? बैरी झाली, ऐकू येत नाही आमच्या आजीले. पाणी आणून देऊ का म्हणलं पाणी? जाय मग, आरामशीर जाय. बिल आलं हजार रुपये, पण हे आधीच भरलेलं आहे ऑनलाईन. ए धल, पाहू दे, पाहू दे, पाहू दे. बापले दिदू. ए तोलत आहे का तू? तोलू नव्हतो ना मीच तर त्याला ते जबरदस्त. हम्म.
हो, देत बनव. तायदल नेते बनव, देत बनव, बनव देत. हो, बनव बनव, देत बनव, तायदल बनव. थांब ना, नेऊ लागतो पवीन. ते पप्पाली नेऊ लागू. चाल, थांब ना, मी लिहू लागतो ना. उठा तिथून, उठा तिथं पोते नेते. ढेपत झाली रे ते तर पवीन.
अहो, बराच तुमची काल पाडलं म्हणलं बाहेर होताय नाही द्यायला पण.
बाहुबली जमलं. पाहुणे आले, पाहुणे चालले.
कोणी नेते तुला? कोण नेते? नाही म्हणजे पप्पा तर
पंधरा हजार पंचेचाळीस हजार
जा आण तुझी चप्पल.
आपली मानसिकता आपण दुसऱ्या शेतकऱ्यासारखं नाही ना, तेवढं लो समजत नाही ना, आपण नाही तेवढं आपलं बा नाही निघत, खर्च नाही निघत असं वाटतं.
मिता पाय दिदू. नाही, चार घेऊन जा एक्स्ट्रा.
सोयाबीन होय.
तीनच पेराचे कामापुरते. ज्वारी आहेच अजूनही बी.
वांग्याची भाजी झाली मागची बाई आहे ना.
हो, बाय.
बाय बाय.
<laughs>
मागच्या मागाची मशीन भान पाडलं.
गेली का?
वजन वाढल्यावर
थांबा बाबा, थांबा. दिदू, तुला तर शाळेत या लागते. ए दिदू, नाही.
सकाळी कालच होय.
जाऊ दे ना. <laughs> माझ्याच घालय, मीच बांधलं होतं ते. दीदी बोलली की तुला करंट येत नाही तर येत नाही का? हा, पाय माझे गलोय म्हणते, पप्पाचे होय. बम्मास तुम्हाला हकलून देऊ का? हकलून देऊ का तुम्हाला? तुझे आहे का? आणि हे तुझं आहे आणि हे दीदीचं. मग हे शलाप माझा होय, त्याला उचला माझ्या स्लॅब बोलून. <laughs> हा दिदो, हे तू नाही, हे माझा स्लॅब होय, उचला तुम्ही माझ्या स्लॅब बोलून. हे भैया चाल निघले, निघ माझ्या स्लॅब बोलून खाली उचल. काय खा लागला बे? काही खातील का इच्छक.
हे या- चकलं वय ते उचकी याला. खाली बम थंडी आहे म्हणून वरती आलो. मस्त ऊन आहे एकदम कडक, एकदम कडक. आताच उठलो मी जस्ट, ब्रशही नाही केला अजून. थंडी गार, एवढ्यात भयानक थंडी पडू लागली, एवढी थंडी की भयानक थंडी, माणूस आकडून जाते तर. चालले काय आले तुम्ही? सर्दी आली त्याले बम. अरे
कसा पाय टाकतो रे?
त्याच्या पाय आता करतो ना दुरुस्त एक डावचा लंगू. दिदूबाल चालला आमचा स्कूलमध्ये. दिदू बाय बाय, तू दिसत नाही मला, जाऊ दे आरामशीर जा. तर आता मी लाइटिंग सोडायला लागलो. दिवाळीची लाइटिंग खूप दिवस झाली सोडली नव्हती. निकाल कडकड कडकड लाईट उला लागली, तडतड उन्हानं. इटू भाऊ मागून हाता लागला. फोकस
हाकला जर लागते बा आपल्याला.
जा आता खाली, आता मी करतो बाकीचं. पूर्ण लाईट गुदगात झाली, पूर्ण लाईट गुदगात झाली, पूर्ण लाईट काढली या वेळात निकाल फसली होती. तेव्हा पूर्ण गुदगात झाली लाईटिंग.
एक पोरगं आहे तर हे फुटे ते लाईट पाहायला देऊ फुटे फुटे लाईट फुटे चल ते पोपायला.
ए भैया जा घरात बम्माश, जा लवकर. आता पुरी उकला लागते, एक दीड घंटा खाते आता हे कमसे कम, कारण की गुदगात झाली लाईटिंग लवकर सुटत नाही ते.